नमस्कार मित्रांनो, स्टॉकफिनिटी मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा आजचा प्रॉफिट किंवा आजच्या प्रॉफिट मागचं जे लॉजिक होतं ते लॉजिक एक्सप्लेन करणार आहे. तर <clears throat> हे बघा, मी जसं कालचा जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला असेल तर मी त्यामध्ये म्हटलं होतं की जर मार्केटमध्ये गॅप डाऊन ओपन जर आपल्याला बघायला मिळालं तर मग आपण मार्केटमध्ये सेलिंग साईडचे पोझिशन आयडेंटिफाय ट्रेड जो आहे तो आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यानुसार मी मार्केटमध्ये जसं गॅप डाऊन ओपन झालं तर त्यानंतर मी ही जी रेड कॅन्डल दिसते म्हणजे साधारण 9 9 7 9:19 9:18ची जी रेड कॅन्डल होती त्या रेड कॅन्डलच्या जवळपास मी इथे पोझिशन या रेड कॅन्डलच्या जवळपास मी इथे पोझिशन बनवली होती. म्हणजे 1 2 3 मी फक्त या 3 कॅन्डल्सची इथे वाट पाहिली आणि त्यानंतर मी पोझिशन बनवली सेलिंग साईडची. मी इथे 51,500चा जो पुट होता तो मी इथे बाय केला होता साधारण 240 रुपयाला. आणि त्यानंतर माझं एक्सपेक्टेशन होतं की 300चा जो सपोर्ट आहे, मी काल म्हटलं होतं की जसं 51,295ला मी एक सपोर्ट ड्रॉ करून ठेवला होता, ही रेड लाईन आणि वरती 750ला एक रेजिस्टन्स होता. तर माझं एक्सपेक्टेशन होतं की मार्केट हा जो सपोर्ट आहे म्हणजे इथले जे पुट रायटर्स आहेत हे थोडं फास्ट जे आहे आपल्या पोझिशन स्क्वेअर ऑफ करतील आणि मार्केट जो आहे तो 200 किंवा 150 पर्यंतची मुवमेंट जी आहे ती एकदम फास्टमध्ये बघायला मिळू शकते. पण तसं ॲक्च्युअलमध्ये काही झालं नाही आणि मार्केट इथे ना टाइम स्पेंड करायला लागला. आणि दुसरी गोष्ट कशी की आज एक्सपायर असल्यामुळे मार्केटमध्ये जर टाइम स्पेंड व्हायला लागला ना तर तुमचा प्रीमियम डिके होतो. म्हणजे जरी मार्केट तुमच्या डायरेक्शनला जात असेल पण तुमचे पॉईंट्स जे आहेत ते तेवढे वाढत नाहीत. तर या ठिकाणी म्हणजे ही जी पहिली रेड कॅन्डल आहे म्हणजे साधारण 9:38च्या कॅन्डलच्या जवळपास इथे कुठेतरी मी माझी पोझिशन एक्झिट केली. याचं रिझन असं होतं की मार्केटमध्ये बघा इथे माझ्या सपोर्ट लेवलच्या जवळपास मार्केट